नमस्कार मंडळी, अन्नपूर्णा खाद्यपाककृती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पौष्टिक अशी स्प्राउट टिक्की आणि सॉस हे कसं करायचं ते पाहणार आहोत. त्यापूर्वी आपण या रेसिपीचं साहित्य बघून घेऊया. त्यासाठी लागणारं साहित्य, इकडे मी एक कप मूग घेतलेले आहेत, ते रात्री मी आज भिजसे ठेवले होते ओव्हरनाईट. त्यानंतर दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे, एक कांदा असा चिरून घेतलेला आहे, पनीर आहे घेतलेलं, लाल सुक्या मिरच्या मी गरम पाण्यामध्ये दहा मिनिटं भिजशा ठेवलेल्या. त्यानंतर मी इकडे कोथिंबीर घेतलेली आहे, सिमला मिरची मी अशी भाजून घेतलेली आहे, म्हणजे थोडीशीच घेतलेली आहे भाजून. त्यानंतर दही घेतलेलं आहे, वाटाणे घेतलेले आहेत कच्चे, एक चमचा धणे पावडर घेतलेले आहे, दोन लसूण पाकळ्या आणि मग आलं घेतलेलं आहे, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, एक चमचा सफेद तीळ घेतलेले आहेत, एक चमचा चाट मसाला घेतलेला आहे, ऑर्गॅनो घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. सर्वप्रथम आपण सॉस तयार करून घेऊया. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता भाजलेली सिमला मिरची आहे ती घालून घ्यायची आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यानंतर सुकी मिरची घालून घ्यायची आहे, लाल सुकी मिरची. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत व दही घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये पनीर घालून घेणार आहोत व ऑर्गॅनो घालून घ्यायचं आहे. त्यानंतर आलं आणि लसूण घालून घ्यायचे आहे व चवीनुसार मीठ घालायचं आहे याच्यामध्ये. व मस्तपैकी असं मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. त्याची चांगली मस्तपैकी अशी पेस्ट करून घ्यायची आहे. बघू शकता अशी पेस्ट झाली पाहिजे. छान लागतो हा सॉस, नक्की तुम्ही करून पहा. आपला सॉस तयार आहे. आपला सॉस तर तयार झालेला आहे. आपण आता टिक्कीची तयारी करून घेऊया, स्प्राउट टिक्कीची. इकडे मी मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता हे स्प्राउट आहेत म्हणजेच मूग ते घालून घेणार आहोत मिक्सरच्या जारमध्ये. त्यानंतर ह्याच्यामध्ये आपण आता कांदा घालून घ्यायचा आहे, त्यानंतर वाटाणा घालून घ्यायचा आहे, व मिरची, आलं आणि लसूण घालून घ्यायचे आहे याच्यामध्ये व मिक्सरला जाडं भरडं हे वाटून घ्यायचं आहे चांगलं. असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे मिक्सरला, बघू शकता तुम्ही, असं जाडं भरडं वाटून घ्यायचं आहे. आपण आता जे मिक्सरला मूग वाटलेले होते ते आपण आता हे एका बाउलमध्ये या काढून घेणार आहोत. असे बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर याच्यामध्ये आपण आता पनीर घालणार आहोत. पनीर मी इकडे किसून घेतलेलं आहे. त्यानंतर बेसन पीठ घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये व सफेद तीळ घालायचे आहेत. चाट मसाला घालून घ्यायचा आहे. धणे पावडर घालायचं आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेणार आहोत. तुम्ही ह्याच्यामध्ये पालक पण घालू शकता, पण पालक माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही घातलेला आहे. त्यानंतर चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालणार आहोत व हाताच्या साहाय्याने आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. छान लागतात टिक्क्या ह्या, नक्की तुम्ही करून पहा आणि हेल्दी सुद्धा आहेत. असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं मिक्स करून झालेलं आहे. आपण आता ह्याच्या टिक्क्या करून घेणार आहोत. असं घ्यायचं हातामध्ये आणि त्याला आता टिक्कीचा शेप द्यायचा आहे. सोपी पद्धत आहे ही. आपण आता ह्या बाकीच्या पण करून घेऊया. इकडे मी फ्राय पॅन घेतलेला आहे, त्यामध्ये आपण आता तेल घालायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. आपण आता ह्याच्यामध्ये टिक्की घालून घेणार आहोत. अशी घालून घ्यायची आहे. आपण आता ह्या शॅलो फ्राय करून घेणार आहोत. अशा दुसऱ्या बाजूने शेकून घ्यायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी आपली टिक्की तयार झालेली आहे. स्प्राऊट टिक्की म्हणजेच मुगाची टिक्की आणि सॉस पण आपला तयार झालेला आहे. एकदम हेल्दी सॉस आहे तो. बघू शकता तुम्ही, आपली टिक्की तयार झालेली आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल आणि अशाच नवनवीन युनिक रेसिपी जर तुम्हाला माझ्या चॅनलवरती पाहायच्या असतील आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईबर करायला विसरू नका. धन्यवाद.